नवरात्र उत्सव निमित्ताने रूपाभवानी मंदिरात होणारी भक्तांची गर्दी लक्षात घेऊन रूपाभवानी चौकातील वाहतूक अन्य मार्गावर वळवण्यात आले आहे.
सोलापूर शहरात दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर या कालावधीत नवरात्र उत्सवाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून शहरातील रूपाभवानी मंदिरातील देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक पायी चालत येत असल्यानं आणि वाहनानं देखील येत असल्यानं मंदिराकडं जाण्यासाठी सम्राट चौक, मड्डेवस्ती क्रॉस रोड, बलिदान चौक, हैदराबाद पुणे बायपास क्रॉस रोड हे मुख्य चौक असून या चौकातून येणाऱ्या जाणाऱ्या वाहतुकीमुळं भाविकांना अडथळा निर्माण होऊन अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं पोलीस प्रशासनाच्या वतीनं दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान सम्राट चौक ते रूपाभवानी चौक, मड्डेवस्ती क्रॉस रोड ते रूपाभवानी चौक, बलिदान चौक ते रूपाभवानी चौक आणि हैदराबाद पुणे बायपास क्रॉस रोड ते रूपाभवानी चौक तसंच रूपाभवानी चौकाचा शंभर मीटरचा परिसर हा नो पार्किंग झोन म्हणून घोषित करण्यात येत आहे. या संबंधित मार्गावरील वाहतूक बंद ठेवण्यात येऊन पर्यायी मार्ग म्हणून मड्डी वस्तीकडून घोंगडे वस्ती, कुंभारवेस मार्गे बलिदान चौक आणि पुढे कस्तुरबा मार्केट मार्गे सम्राट चौक तसंच सम्राट चौकाकडून जुना कारंबा नाका, जुना तुळजापूर नाका मार्गे मड्डी वस्ती असा पर्यायी मार्ग देण्यात आला आहे. तीन ऑक्टोबर रोजी पहाटे एक वाजल्यापासून ते बारा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजेपर्यंत या आदेशाची अंमलबजावणी राहणार असून आदेशाचा भंग करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं पोलीस प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलं आहे. याचप्रमाणे या कालावधीत शहरातील बाळीवेस चौक, टिळक चौक, मधला मारुती चौक, कोंतम चौक, माणिक चौक, मंगळवार पेठ पोलीस चौकी या परिसरात मोठ्या प्रमाणात प्रतिष्ठापनेच्या आणि विसर्जनाच्या मिरवणुका निघतात. याचबरोबर पूजेसाठी आणि धार्मिक विधींसाठी लागणारं साहित्य खरेदी करण्यासाठी या परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होते. या पार्श्वभूमीवर बाळीवेस चौकाकडून मधला मारुती चौक मार्गे कोंतम चौक हा मार्ग आणि माणिक चौकाकडून मधला मारुती चौक मार्गे मंगळवार पेठ पोलीस चौकी हा मार्ग दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर दरम्यान बंद ठेवण्यात येणार असून पर्यायी मार्ग म्हणून बाळीवेसकडून B S N L office, Mangalwar Peth police चौकी, कुंभारवेस मार्गे कोंतम चौक आणि पुढे समाचार चौक मार्गे माणिक चौक असा मार्ग देण्यात आलेला आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आहे. नागरिकांनी यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन देखील या पार्श्वभूमीवर करण्यात आलं आहे.